नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news. जिल्हा परिषद शाळेत चिमुकल्यांनी सादर केला आठवडी बाजार. आमचे प्रतिनिधी समशेर पठाण यांनी घेतला आढावा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघाचीवाडी, तालुका करमाळा येथे बाल आनंद बाजार मोठ्या उत्साहात पार पडला. करंजे केंद्राचे केंद्रप्रमुख श्री संजय मुंडे यांच्या हस्ते बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे श्री शरद झिंजाडे सर, श्री श्रीराम बुलबुले सर, श्री पोपट पाटील सर, श्री गोकुळ कोकाटे सर उपस्थित होते. शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपली वेगवेगळ्या साहित्यांची दुकाने बाजारात लावली होती. कांदे, बटाटे, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर, वेगवेगळ्या प्रकारचे पालेभाज्या, फळे विक्रीसाठी उपलब्ध होते. खाऊ गल्लीमध्ये वडापाव, पावभाजी, पाणीपुरी, गुलाबजामुन, चकली, शेंगदाणा चिक्की, चहा, कॉफी यांची दुकाने विद्यार्थ्यांनी लावली होती. ग्रामस्थांनी व परिसरातील नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांचा व्यवहार ज्ञानाचे तसेच खरेदी विक्री, नफा तोटा व मापन या संकल्पनांचे त्यांनी कौतुक केले. या बाल आनंद बाजारासाठी मुख्याध्यापिका श्रीमती योगिता हेंद्रे, श्री संजय गर्जे सर व ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य यांनी परिश्रम घेतले.